Art of teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडच्या चौथ्या राऊंडची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सुरू आहे. त्यामध्ये अर्ज कसा करायचा आणि आतापर्यंत झालेल्या चुका त्या करू नये आणि त्या जर चुका आपण आता केल्या तर आपल्याला या वर्षीची संधी आपली मिळणार नाही. ती संधी डायरेक्ट पुढच्या वर्षी आपल्याला सीईटी देऊन पुन्हा मिळेल. म्हणून हा व्हिडिओ आपण पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला यावेळी तरी आता चूक व्हायला नको. कारण पहिल्या राऊंडला जास्त मार्क्स असून सुद्धा विद्यार्थ्यांची नंबर लागलेली नाही, का तर आपली चूक झाली म्हणून मेथड चुकवली, आपण आपले विषय टाकताना चुकवलेला आहे, काही विद्यार्थ्यांना मार्क्स टाकताना चुकवलेला आहे. तर या ज्या बाबी आहेत या सर्व इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला वाचायच्या आहे की या इन्स्ट्रक्शन राऊंडमध्ये तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती माहिती पुन्हा अपडेट करायची आहे, पुन्हा चेक करायची आहे. अपडेट करून ती माहिती फिलअप केल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या लॉग इन वरती जायचं आहे. जे स्टुडंट लॉग इन आहे त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला या सर्व गोष्टी दिसतील. पहिलं तुम्हाला आपले काय ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना वाचायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऍप्लिकेशन तुमचं लॉग इन ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची सर्व माहिती त्या ठिकाणी दिसणार आहे. ती सर्व माहिती पुन्हा एकदा चेक करायची आहे. ज्या गोष्टीमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला कॉलेजेस मिळाले नाहीये, मेथड चुकलेली आहे, त्या बाबी पुन्हा पाहायच्या आहेत की आपल्याला सब्जेक्ट कोणते आहेत, आपण मेथड कोणती टाकलेली आहे, त्या सर्व बाबी पाहायच्या आहेत. मग ते फॉर्म भरल्यानंतर, तो फॉर्म तुमचा पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला मेथड दिसेल. मेथडमध्ये तुम्हाला मेथड कोणती आहे तुमची, तुमचे सब्जेक्ट कोणते आहे. पुन्हा एकदा सांगतोय की जे आर्टचे स्टुडंट आहेत त्यांना मराठी इंग्रजी ही कंपल्सरी असते, म्हणून ते विषय तुम्हाला टाकायचे नाही. पण ज्या विद्यार्थ्यांना ई एल टी आणि एम एल टी असेल त्यांना मात्र मराठी मेथड मिळू शकते. संस्कृत ज्यांना असेल त्यांना संस्कृत मिळेल. पण हे विषय तुमचे वाङ्मय नसतील, म्हणजे ई एल टी किंवा एम एल टी नसेल तर हे विषय तुम्हाला टाकायचे नाही. जे अदर विषय जे आहेत ते ऑप्शनल विषय कोणते, मग त्यात तुमचं पॉलिटिकल असेल, मग सोशलॉजी असेल किंवा हिस्ट्री असेल, असे जे विषय आहेत ते विषय तुम्हाला टाकायचे आहे. कॉमर्सवाल्या विद्यार्थ्यांना इकॉनॉमिक्स मेथड मिळते ते टाकायचे आहे. मराठी इंग्लिश तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये टाकायचं नाही. मग ती जी मेथड आहे तुमच्या विषयाच्या अनुसरून जी मेथड येत आहे त्या मेथडला सिलेक्ट करायचं आहे. मग मेथडला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला नंतर जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस प्रिफरन्स पाहायचे आहे. मग कॉलेज तुम्हाला ऑल कॉलेज करायचं आहे, माध्यम सिलेक्ट करायचं आहे तर ऑल ऑल करायचं आहे तुम्हाला. म्हणजे कॉलेज पण सर्व दिसतील तुम्हाला, माध्यम पण पूर्ण दिसतील. नाही तर तुम्ही फक्त मराठी केलं तर मराठी माध्यमाचीच कॉलेज तुम्हाला दिसेल. तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज म्हणाल तर तुम्ही तुम्ही जर त्याला क्लिक केलं तर गव्हर्नमेंट कॉलेजेस दिसतील. त्यामुळे ऑल कॉलेज केले तर तुम्हाला सर्व कॉलेजेस दिसेल. आणि इथं आता आपल्याला ते कॉलेजेस कोणते पाहिजे तुम्हाला, तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जे कॉलेज ओळखीचे आहे, ज्या कॉलेजमध्ये सीट अलाउड म्हणजे आपल्याकडे जागा शिल्लक आहेत आणि ते कॉलेज तुम्हाला ऍडमिशन देण्यासाठी तयार आहेत, अशाच कॉलेजची तिथे नावे टाका. कारण इतर कॉलेजची तुम्ही नावे टाकले, कितीही नावे कॉलेजला टाकलीत तरी पण तुम्हाला ते प्रवेश देणार नाहीत. काय बोलणार आहेत, जागा फुल्ल झाल्यात.
हेच बोलणार आहे. त्यामुळं जे ओळखीतले कॉलेज आहे दहा किंवा पाच, त्याच कॉलेजची तुम्ही नावे टाका. तसेच संपूर्ण कॉलेजची तुम्ही महाराष्ट्रातल्या कॉलेजची नावे टाकू शकता, कारण जास्तीत जास्त कॉलेजची नावे टाकायचं आहे. इथं प्रिफरन्स द्यायचं नाही आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे प्रिफरन्स नाही. कोणतेही कॉलेज तुम्ही टाकू शकता, ऍड कॉलेज करू शकता. ऍड कॉलेज टाकल्यानंतर या सर्व कॉलेजेस त्या ठिकाणी दिसणार आहे आणि ते कॉलेजेस कॉलेज तिथे टाकल्यानंतर कोणते कॉलेज पाहिजे हे ऍड केल्यानंतर तुम्हाला तुमचं फॉर्म लॉक करायचा आहे. ते जे काही फॉर्म तुम्ही भरला ते प्रिंटआउट काढून तुम्हाला ठेवायची आहे. या पद्धतीनं हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि फॉर्ममध्ये ज्या काही चुका झाल्या त्या मात्र अपडेट करणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वी चुका केलेल्या त्या चुका करू नका, नाहीतर ही संधी डायरेक्ट आपल्याला पुढच्या वर्षी मिळणार आहे. त्यामुळे हेच अपडेट होतं. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा. आणि जसंही तुम्हाला ऍडमिशन मिळत असेल की इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना पुन्हा सांगतो की कॉलेजवाले तुम्हाला सांगतात की इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये scholarship मिळत नाही, इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये scholarship मिळते. जर कॉलेज तुम्हाला scholarship मिळत नाही असं जर बोलत असेल तर आवर्जून फोन करा, आवर्जून ग्रुपला मेसेज टाका आणि ग्रुपला जर तुम्ही जॉईन नसाल तर तुम्ही Snehnils Art Of Teaching description बॉक्समध्ये लिंक आहे, व्हॉट्सअपची पण लिंक आहे, दोन्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक आहे, त्याला जॉईन व्हा जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. लक्षात घ्यायचं आहे, कारण हा जो कॅप राऊंड घेत आहे हा शासनाच्या माध्यमातून सीईटी सेलच्या माध्यमातून हा राऊंड होत आहे. त्यामुळे हे डोक्यातनं काढून टाकायचं आहे की इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून गेल्यानंतर scholarship मिळत नाही, scholarship मिळतेच हे लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.